नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सर्व? तर हे व्लॉग्स असणार आहेत आमच्या अष्टविनायक, शिर्डी आणि जेजुरीच्या ट्रिपचे. आणि हे ना मी कधीपासून मॅनिफेस्ट करत होते ॲक्च्युली, कारण कोरोनाच्या आधी आम्ही असे ट्रिप्स करायचो. सलग 4 वर्ष ट्रिप करत होतो. त्यानंतर कोरोना आला, त्यानंतर मी बंद केलेलं होतं सगळं, म्हणजे सगळे आम्ही ट्रिप काढतच नव्हतो. आणि तेव्हापासून माझ्या मनात होतं की पुन्हा एकदा जेव्हा आम्ही ट्रिप करू तेव्हा मी असे सगळे लाँग व्हिडिओ करेन. आणि फायनली ते आता मॅनिफेस्ट होतं आहे. सो आदल्या दिवशी मस्त तयारी वगैरे केली सगळे, कारण आम्ही ना जेवण तिकडे बनवतो, म्हणजे असं हॉटेलचं मोस्टली खायला प्रेफर नाही करत, जेवण बनवतो, कारण तीसुद्धा एक वेगळी मजा आहे. सो सगळी भांडी वगैरे भरली आणि हा आहे दुसरा दिवस, म्हणजे ट्रिपला जायचा दिवस. मस्त भाजी वगैरे केली आईनी, मावशीनी वगैरे, चपात्या वगैरे केलेल्या.
जीजी हाय कर.
आणि मग आमची बस आली, साधारण 5 वाजता बस आली आमची आणि आम्ही तयार होत होतो.
काका हाय करा.
आणि ही स्माईल बघताय, कारण एवढ्या वर्षानंतर मी ट्रिपला चाललेली होती. सो खूप मजा वाटली. त्यानंतर आमच्या इथे समोरच मारुतीचं देऊळ आहे, तिथे मस्त आईने नमस्कार केला, मी सुद्धा केला आणि देवाला सांगितलं की ट्रिप आमची व्यवस्थित होऊ दे, प्रवास सुखाचा होऊ दे. त्यानंतर मग दादानी बसला हार लावला, तो त्यांनी स्वतःनी बनवलेला होता हार. त्यानंतर अगरबत्ती ओवाळली, नारळ वगैरे फोडला आणि आमच्या ट्रिपला इथे सुरुवात झाली. माझी छोटी मावशी, काका आणि तिची मुलगी घरी आलेली होती माझ्या, कारण ती उरणला राहते आणि ही माझी मोठी मावशी ती अलिबागला राहते. सो गाडी तर तिकडूनच जाणार होती. सो आम्ही त्यांना घ्यायला तिकडे गेलेलो होतो. सो ती होती, काका होते आणि बाकीची मंडळी तर नेहमीचीच होती, म्हणजे आम्ही नेहमी एकत्र असतो, गावातली सगळीजणं होती, म्हणजे आमची फॅमिली होती. त्यानंतर माझे 2 दादा, 2 वहिन्या, काका काकी, दादाची एक मुलगी, असे सगळेजण एकत्र होतो. त्यानंतर आम्ही पोहोचलो पालीला. दर्शन वगैरे मस्त झालं पालीच्या गणपतीचं, कारण खूप लवकर गेलेलो होतो आम्ही, त्यामुळे गर्दी वगैरे काही नव्हती. आणि माझे बाबा ट्रिप अरेंज करतात, म्हणजे त्यांना भरपूर चांगला एक्सपिरियन्स आहे ट्रिप अरेंज करण्याचा. सो त्यांनी शिटी वगैरे आणलेली होती आणि सेम कलरच्या टोप्या वगैरे आणलेल्या होत्या, जेणेकरून गर्दीमध्ये कोण कुठे हरवू नये म्हणून.
इथे नको, इथे नको.
आई, लास्ट टाइम माहिती आहे ना आमचे भरपेट फोटो काढलेले असते.
आणि आमची सुरुवात झाली या ट्रिपची पालीच्या बल्लाळेश्वर गणपतीपासून आणि दर्शन पण खूप छान झालं, तर खूप मस्त वाटत होतं.
आम्ही 5:20ला निघालो. आम्ही.
थांब ना.
5:15ला.
5:15ला.
छान वाटलं बघून, पालीचं देवदर्शन झालं.
काय बोलू?
कसं वाटलं? एक देवस्थान झालं.
मस्त, मग देवस्थानाला मस्त वाटलं.
चला चला म्हणून बोललो आधी.
काय आलं?
त्याची मोबाईल.
हॅलो. सो ही आम्ही ट्रिप भरपूर आधीपासून काढतोय, पण कोरोनाच्यामुळे आमची ट्रिप झाली नव्हती. तर आता जवळजवळ 6 वर्षानंतर पुन्हा एकदा आम्ही ट्रिप काढतोय. तर मी सगळ्यांना एकदा विचारते की त्यांचा एक्सपिरियन्स कसा आहे, कारण आमचं एक देवस्थान झालेलं आहे, अष्टविनायक दर्शन आम्ही करतोय. सो विचारूया, चला.
पिकनिकचा क्षण आमच्यासाठी हा नेहमी आनंदच असतोच. आणि 5 वर्षानंतर अचानक असं की म्हटलं की पिकनिकला जायचं आहे, एवढं एक्साइटमेंट होतं, सगळे एकत्र परत एकत्र भेटणार आणि मजा एन्जॉय करणार, अशा या विचारानेच आम्ही खूप तयारीने पिकनिकची तयारी जोरात केली एकदम. आता एक एक जणांचे अनुभव, आता एकच आम्ही दर्शन घेतलं आमचं पालीचं बल्लाळेश्वर देवळामध्ये गेलो सगळे एकत्र, लवकर लगेच दर्शन पण एकदम मस्त सकाळ सकाळ लवकर पटकन झालं आहे आणि खूप म्हणजे सुरुवातच आनंदाने एकदम मजेत झालेली आहे.
तर वहिनी, तुम्ही आमच्यासोबत फर्स्ट टाइम आहात, तर तुमचा एक्सपिरियन्स सांगा. याच्या पुढे अजून एक्सपिरियन्स येईलच, पण आत्ताचा सध्याचा एक्सपिरियन्स काय?
6 वर्षानंतर माझी पहिलीच पिकनिक आहे लग्न झाल्यापासून. खूप छान वाटतंय मला एकत्र आल्याने. आणि पहिलेच आम्ही आता पालीचा गणपती केले दर्शन, त्यामुळे पुढचे पण आनंदात सगळे जाऊ दे.
चला, तर अशा प्रकारे एक नाव होऊन जाऊ दे. काय म्हणता सगळ्यांना?
मी
हा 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 ए बरोबर बरोबर बरोबर.
एक नाव होऊन जाऊ दे.
येस येस. काय घ्यायचं?
नको ते नाम.
हा अमोल लाग, ए अमोल, ए देवाशी काय संगीता काकी काय मारायची?
बरं, एक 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 एक. हो, लग्नानंतर माझं पहिलंच आहे ना. नाही तर एक एक छोटस काहीतरी.
हा छोटस.
ह्या लोकांना मी विचारलं, ह्या सगळ्यांना विचारलं मी प्रश्न, पण त्यांना उत्तर द्यायचं नाहीये. It's okay, privacy maintain करू आपण. बाळा, तुझा एक्सपिरियन्स काय आहे? तू पण फर्स्ट टाइम आहेस आमच्यासोबत.
मी कधीच बघितलंच नव्हतं.
कुठे होतीस प्रतापगडला?
Shut up, थांब ना.
हे एकमेकांचं बघून बघून हे होतं माणसाला.
Group wise first time, group wise first time बघितलंच नव्हतं. फर्स्ट टाइम गणपती बघितला म्हणजे पालीचा. जाम भारी वाटलं, एकदम भारी, एकदम आनंद झाला बघून.
देवश्री, जेव्हा आपण आधी फिरायचो तेव्हा तू खूप लहान होतीस, त्यामुळे तेव्हा तुझी स्पेशल सीट नव्हती. आता तुझी स्पेशल सीट आहे, कसं वाटतंय तुला? बोल, मस्त वाटतंय.
पहिला आईच्या मांडीवर बसायला लागायचं.
मला चांगलं
बोल.
बोल, आता मी मोठी झाली, आता मजा वाटतेय.
वाटतंय, खूप मस्त वाटते. मी खूप मोठी झाली आणि मला स्वतःची सीट भेटली म्हणून मला छान वाटतंय.
मावशी, तुझं पण फर्स्ट टाइम आहे आमच्या ग्रुप सोबत, सो आता सध्याच एक्सपिरियन्स?
सध्या तर सुरुवात आहे, आता छान वाटते आतापर्यंत, अजून पुढे बघू.
काय मावशी, Welcome back. तू तर आमच्या ग्रुपमध्ये होतीस, तर तुझा एक्सपिरियन्स आत्ता सध्याचा सांग.
खूप छान मजा वाटली.
मॅडम तुमचा, तुम्ही तर ग्रुप जे ऑर्गनाईज करता त्यांच्या वाईफ.
आमचा हा ग्रुप पहिल्यापासून ट्रिपमध्ये आम्ही काढतो म्हणजे, पण खूप वर्षामध्ये गेले, त्यामुळे आता जी ही सुरुवात झाली आहे त्याच्यामुळे आम्हाला खूपच बरं वाटते. खूप छान, सगळी आनंदाने आहेत, एन्जॉय करतायत, मजा वाटते.
मी तिसऱ्यांदा जात आहे. पहिल्यांदा मी 2097 99ला गेलो ना, 99ला गेली पहिल्यांदा मी 2000 नाही, सॉरी सॉरी,
हा, 99. 2099 नाही, 1999, 1909.
पहिल्यांदा मी याच ग्रुपमधून 1999ला गेली. तेव्हा माझं लग्न झालेलं होतं आणि माझे आई वडील होते, भाऊ होता माझा, ही बहीण नव्हती आली आणि ही होती दुसरी बहीण पण होती. हां, तर आम्ही खूप तेव्हा मजा केली आणि आता पण मजा करू. मंडळ आभारी आहे.
दादा, मला फक्त सांग, हा मी जास्त प्रश्न नाही विचारणार तुला, पण मला सांग, जेव्हा हा प्रस्ताव तुझ्याकडे आला की पुन्हा एकदा ट्रिप निघते, तर तुझ्या मनात काय आलं, की जायचं की नाही जायचं, की पुन्हा एकदा आपलाच ग्रुप आहे, तर कसं वाटतं?
नाही, जायचं जायचं.
जायचं काय?
हा.
सहलीला जायचं, जायचं सहलीला.
सहलीला जाय.
नाव घ्यायला सांगा.
राजेश काका, तुमचा पण फर्स्ट टाइम आहे आमच्या ग्रुप सोबत, थोडा काहीतरी, थोडं काहीतरी.
पुढे जा, पुढे जा.
नाही, हे दे ना दादा, ये.
ताईंना विचारलं,
तुमचा आमच्यासोबत फर्स्ट टाइम आहे, थोडस काहीतरी तयारीपासून कसं वाटतं?
हो हो. नाही, ते आमचे जे मेन म्हणजे करता धरता आहेत विश्वास ठाकूर, कुठे आहेत ते? त्यांना जरा दाखवा.
पाटी पाटी.
अच्छा, पाठवा, दाखवा. होल अँड सोल ते आहेत. त्यांनी चांगलं ऑर्गनाईज केलेलं आहे आम्हाला, म्हणजे गाडी वगैरे व्यवस्थित आहे, सगळं व्यवस्थित आहे. अरे पुढे खाण्यापिण्याचं कसं काही आणलं सगळं नाश्ता वगैरे, ते वडापाव देणार आहेत. हां, बस ते आम्हाला भेटलं, मग जरा चाय पाणी, बाकी उत्तम सोय आहे. आता पुढे बघूया. प्रवास तर सुरू चांगला झालेला आमचा, आता सुरुवात चांगली झालेली आहे, आता पुढे पण चांगलं होईल, कारण त्यांचं असं ऑर्गनाईज चांगलं असतं.
हा, सुरुवात तर चांगली झाली.
काही ट्रिपचा अनुभव त्याला भरपूर आहे, 8-9 वर्ष केला अनुभव काही, म्हणून चांगलंच होईल अशी आमची अपेक्षा आहे.
काकी, हा तर मला सांगा, तुमचा पण पहिला एक्सपिरियन्स आहे आमच्यासोबत, तर सध्याचा एक्सपिरियन्स कसा वाटतो?
हो, चांगला वाटते. सकाळपासून आता लवकर उठून तयारी करून व्यवस्थित आली, पण अजूनपर्यंत सर्व व्यवस्थित झालेलं आहे. आता आमच्या लग्नाला 40 वर्ष होतील मे मध्ये. तेव्हा त्याच्या आम्ही लग्न झाल्यावर आलो होतो एक दोन वर्ष, तेव्हा आता आलो, म्हणजे जवळजवळ आता मी आलेले इथे पालीला 30 वर्ष तरी झाली असतील. हां, हा, पहिल्यांदाच आले एवढे 30 वर्षांनी.
म्हणजे आमच्या ग्रुप सोबत तुम्ही 30 वर्षानंतर आत्ता आलेले आहात.
मग माझे आई बाबा होते ना.
हा
त्यांच्या बरोबर आलेले होते ग्रुपला नाही.
ना, पण आपल्या ग्रुपला पहिल्यांदा.
देवश्री.
पालीनंतर आम्ही आलो महडच्या गणपतीला आणि तिथे थोडीशी गर्दी होती, कारण रविवार होता बोलल्यावर थोडीशी तर गर्दी असणारच. पण नशिबाने आम्ही लवकर आलेलो बऱ्यापैकी. सो आमच्यानंतर तर अजूनच गर्दी वाढत होती. सो आम्हाला खूप छान दर्शन मिळालं आणि तिथे काही लोकं आलेली, ते लोकं आरती करत होते. सो आम्हाला तिथे सुद्धा एक म्हणजे तिथे आरती मिळाली गणपतीची. सो खूप छान वाटलं. आणि देवस्थानांवर कसं आहे की फोटो वगैरे अलाउड नसतात. सो मी फोटो वगैरे जिथे जमेल तिथे मी क्लिक केलेत गणपतीचे वगैरे, पण जिथे असं आहे की नाहीच काढायचे तिथे मी अजिबात काढायचा प्रयत्न केलेला नाही आहे. तर इथे मी थोडासा प्रसाद वगैरे खरेदी केला घरच्यांसाठी आणि अशी खूप दुकानं होती. पण मी विचार करते, मी लहानपणी मी गेलेली आहे अष्टविनायकला भरपूर वेळा, पण लहान जेव्हा होते तेव्हा असं हे सगळं बघून असं वाटायचं की हे पाहिजे ते पाहिजे. पण जसं जसं वय वाढत जातं ना, तसं तसं सगळ्या इच्छा कमी होतात, मग काय घ्यायची जास्त इच्छा होत नाही. आणि मग नंतर आम्ही गेलो वडापाव खायला. सगळ्या जणांना पटकन अवेलेबल वडापावच होता, सो सगळ्यांनी वडापावच खाल्ला आणि मग थोडासा चहा घेतला, म्हणजे एक कटिंग चहा मिळतो तो घेतला.
इथे कसं तो काय बोलत होता, तुमचं तुम्ही करा नाही का? आपणच आपलं केलं.
इथे फक्त दोनच. तू नको ना, तुला तुला आणि मग चहा पिऊन थोडीशी तरतरी आली. त्यानंतर मग सगळेजण आम्ही बसमध्ये बसलो आणि पूर्ण वेळ बसमध्येच जाणार होते, म्हणजे पूर्ण दिवस आमचा बसमध्येच जाणार होता आणि पूर्ण गाडी रोडवर पळणार म्हणजे ऊन तर खूप होतं, म्हणून पहिल्यांदा सनस्क्रीन लावून घेतलं. म्हणजे पहिल्यांदा मॉइश्चरायझर लावलं आणि त्याच्यानंतर सनस्क्रीन लावून घेतलं, जेणेकरून थोडासा मनाला दिलासा मिळाला की हा काय थोडंसं काहीतरी चेहरा माझा प्रोटेक्टेड आहे. आणि केस सेफ ठेवण्यासाठी मी असं स्वेटरची टोपी घालून ठेवलेली होती. आणि मग आम्ही तर सगळेजण आम्ही ना पहिल्या दिवशी डबे घेऊनच येतो पहिल्या दिवशी, कारण कसं असतं तेवढा अंतर आपल्याला पुढे जायचं असतं म्हणून, आणि कसं सकाळीच निघालेलो असतो म्हणून डबा करणं तेवढं इझी जातं, म्हणून सकाळी आम्ही सगळे डबे घेऊन येतो आणि एकत्र सगळेजण बसतो, सगळ्यांचा डबा थोडा थोडा शेअर होतो. सो भले आपल्या आपल्या वाटणीची आपल्या घरून जरी 2 चपात्या आलेल्या असतात ना, तरी सगळ्यांच्या डबे शेअर जेव्हा होतात ना तेव्हा त्या 2च्या चपात्या 4 झालेल्या असतात. भाजी एक असते आपल्याकडून आलेली, तर जेव्हा आपण जेवायला बसतो त्या टोटल ताटामध्ये 4 भाज्या झालेल्या असतात. सो ही खूप मजा आहे सगळ्यांसोबत डबा खाण्यामध्ये आणि अशी मजा आपल्याला फक्त ट्रिपमध्ये, पिकनिकमध्येच मिळते. आपण असं घरी कधीच करू शकत नाही. आणि इथे म्हणजे ह्या जागेवर आम्ही डबा खायला बसलोय तर जागेसाठी थोडंसं चपातीचा तुकडा आणि भाजी ठेवलेली होती. हे मला माहीत नव्हतं, पण हे मावशीने आणि आईनी सांगितलं मला. तर तुम्हाला असं माहिती आहे का, तुम्ही असं करता का, हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आम्ही आणलेली चपाती आणि मटार आणि फ्लावरची भाजी केलेली होती आईनी, सो ते आम्ही खाणार होतो आणि कशात मिळेल त्याच्यात खाणार होतो, कारण कुठे ते ताटं बघत बसा किंवा काय बघत बसा. आणि हे बघा, आली भाजी आली, दुसऱ्यांची भाजी आली, म्हणजे चालू झालेलं. त्याच्यानंतर मी अजून 2-3 भाज्या खाल्लेल्या होत्या, म्हणजे खूप मस्त मेजवानी होती आज तर. आणि सगळ्यांचं जेवण झालं आणि नंतर मी एरिया बघत होती ना, खरंच एवढा सुंदर एरिया होता ना हा, जिथे आम्ही थांबलेलो होतो. आणि आम्ही असेच छान छान एरिया बघूनच थांबतो जेवण करण्यासाठी.
खूप असं भारी वाटलं जेवून. म्हणजे घरातल्याच गोष्टी होत्या, चपाती भाजीच होती, पण असं वाटलं की किती जेवलो, कारण सगळ्यांनी डबे आणलेले, सगळ्यांच्यातलं थोडं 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 खाल्लं आणि खूप खूप भारी.
खूप मस्त वाटलं.
म्हणजे एवढं घरी जेवून पोट नाही भरत
हां, नाही भरत. त्या जेवणाचं एवढं म्हणजे सगळीकडे आजूबाजूला मोकळं वातावरण, याच्यामध्ये सगळीकडे असं आहे म्हणजे कुठे टेन्शन नाही, कोणत्या रिलॅक्समध्ये.
आणि एवढी छान सावली, थंड हवा,
ते जेवण पण त्याची चव आज वेगळीच लागली आम्हाला. मस्त होतं एकदम.
वेगळीच लागली. मस्त साधं सिंपल जेवण पण 5 स्टार.
लई.
जेवल्यावर छान वाटलं आणि ते झाडाखाली जेवण तर अगदी मजाच वाटली. अगदी बालपणाची आठवण झाली.
एरिया पण खूप सुंदर आहे. म्हणजे आजूबाजूला जर मी बघते, नाही ना आले, त्यांनाच मी मिस करते.
तुमचे मिस्टर नाही आले?
बघ, आजूबाजूला जर नोटीस केलं तर पूर्ण रुखरुखाट आहे, सावली कुठेही नाहीये, पूर्ण ऊन ऊन दिसते. पण इथे जर आम्ही उभे राहतोय, एवढं शांत सुकून वाटतंय ना. Super super.
होत्या आहे की नाही बोला.
सोयाबीनची भाजी लाजवाब.
हो, मस्तच.
सोयाबीनची भाजी आळणी झाली होती ना जरा.
नाही नाही नाही, छान झालेली मस्त.
झाली. मला एका पॉइंटला वाटलं खरंच हे बोलतात चिकन आणलंय.
अशू उगाचच गेला.
नाही नाही, आणि तोंडलीची भाजी पण मस्त झालेली.
त्या बाणाला उगाच.
ऐकलं ऐकलं तू?
बोला, तुमचं काय म्हणणं आहे?
हा, काय ऐकलं?
खूप छान.
का हे का पण हे का
काय कसं वाटते?
कसं वाटतंय?
खूप छान वाटते,
रोज जेवतो आणि आज इथे जेवतोय, कसं वाटतंय?
गोळा खाऊन कसं वाटतंय?
खूप छान वाटते.
मी याचीच आतुरतेने वाट बघत असतो, असं मोकळं.
हा बस.
काका बोला, कसं वाटलं बाहेर जेवून?
बघितलंस? काय बोलू आहे? मस्त वाटलं. दरवर्षी आम्ही असंच करतो, दरवेळेला येणाऱ्या ह्याला आम्ही असंच करतो. हे 6 वर्षानंतर माझी भाची परत माझ्याबरोबर आली, मला आनंद वाटला.
हो, माझी तारीफ.
थोड्याशा चपात्या उरलेल्या होत्या, म्हटलं त्या दुसरीकडे कुठे टाकण्यापेक्षा तिथे कुत्रा होता बिचारा, त्या कुत्र्याला 2 चपाती खाऊ दिल्या आणि ते बघून मला सुद्धा बरं वाटलं, कारण माझ्या घरी मांजरी आहेत, त्यामुळे मला थोडं प्राण्यांबद्दल सॉफ्ट कॉर्नर जास्त आहे. सो ते टाकून थोडं मला बरं वाटलं.
सहलीला जायचं.
त्यानंतर मग बसलो बसमध्ये आणि पुढचा प्रवास आमचा चालू झाला.
बस बंद कर.
सगळे आले का येऊन? जागेवर बसले आपल्या बाजूचे बघा पहिला.
आले आले. नाही, माझ्या बाजूला कोणी नाहीये, मी एकटी आहे.
इकडे बघ.
पुढे गेले मग.
माझ्या बाजूला पण कोण नाहीये, मी एकटी आहे.
घरी तर ओटा पूस, लादी पूस, भांडी घास. आता तसं काय नाही ना, मस्त खाल्लं की निघालं.
भांडी मी घासून आली आहे सकाळी झालेली. हे खाली बाहेर बघ, बाहेर बघ ने देवश्री.
Oh my God. World in the world in the world in the world in the.
आता नेटवर्क गेलाच ना बाळा.
Oh my God. Oh my God. Do you want this?
इथे मी पोहोचले, म्हणजे आम्ही पोहोचलो लेण्याद्रीला आणि मग तिथून चढायचं होतं. आणि एक एक पायरीची हाईट एवढी जास्त होती ना की मला समजत होतं की मी नाही चढू शकणार, कारण माझं वेट थोडं जास्त आहे आणि थोडंसं टेन्शन आलेलं की चढू शकेन की नाही. पण विचार केला एवढ्या लांब येऊन जर मी हे करू शकत नाही तर काही उपयोग नाही आहे, कारण मी तेवढ्या एजची नाही आहे की चला मला चढता येत नाही म्हणून मी चढू शकत नाही.
उंच आहेत पायऱ्या खूप.
यंगच आहे. सो मी विचार केला की नाही, थोडंसं त्रास होईल पण आपण चढूया.
देवा देवा, उंच खूप पायऱ्या आहेत आणि देवासाठी मस्त दुर्वा फुलं घेतली. पळा तुम्ही पळा, माझ्याने ना होईल फास्ट. पहिल्यासारखी नाही राहिली मी बारीक. बी अवे हा ऑफ मग माझ्या श्वासाचा आवाज येत असेल. खूप उंच उंच पायऱ्या आहेत ब्रो. आई ग, इथेच वाट लागली. अजून थेट तिकडे जायचंय. 2x कर. शिट, अजून खूप वर जायचंय आणि इतक्यातच टाईट हालत खराब. ते बोलले बसायचं नाही, हळूहळू जा. चलो बोला गणपती बाप्पा मोरया.
आणि खरंच माझी हालत एवढी खराब झालेली होती ना, कारण 350 पायऱ्या होत्या, पण एका एका पायरीची हाईट एवढी जास्त होती ना. आणि जसं जसं मी जवळ आले तसं तसं असं झालेलं की नाही, मी चढूच शकत नाही.
तिकडून
पण फायनली मी चढले आणि इथे वरती आल्यानंतर परत पुढे थोड्याशा पायऱ्या होत्या पूर्ण त्या गणपतीपर्यंत जाण्यासाठी. म्हणजे त्या पूर्ण लेण्यांच्या मध्ये तो गणपती होता. म्हणजे ह्या ज्या पायऱ्या मी बोलते त्यांची तर हाईट अजून जास्त होती, पण मी स्वतःला कसंबसं पुश केलं. सिरियसली मी मला स्वतःला पुश करत होते हे पूर्ण चढण्यासाठी आणि गणपतीला भेटण्यासाठी. आणि खरं सांगते, देवाच्या तिथे जेव्हा मी गेले आणि खरंच माझा पूर्ण जी थकान होती ना ती खरंच गेली.
लेण्याद्रीचा आहे गिरिजात्मज गणपती बाप्पा. आणि तिथे जेव्हा मी गेली, गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं आणि जेवढी पण थकान होती ना ती माझी खरंच निघून गेली. म्हणजे तुम्ही माझ्या फेसवर बघू शकता. आणि एवढा ग्लो पण आलेला ना, मस्त वाटत होता फेस.
मग आता पलीकडे जा बघ कसं आता थंड होईल.
पण उतरताना पण हालत खराब झाली, कारण एक एक पायरीची हाईट जास्त होती आणि स्लोप होता त्या पायरीमध्ये, त्यामुळे पूर्ण गुडघ्यांवर पायांवर प्रेशर येत होता.
थंडी थंडी आता.
सो खूप हळूहळू मी उतरले आणि जेव्हा पूर्ण खाली आले आणि बसमध्ये बसायची वेळ आली ना, तेव्हा पाय अक्षरशः थरथरत होते. म्हणजे पुढे काहीच करायची माझी ताकद नव्हती.
MTDC इकडं,
आणि त्याच्यानंतर आम्ही जाणार होतो ओझरच्या गणपतीला.
MTDC इकडे. हा.
आणि मग थोडंसं बरं वाटलं, कारण एक तास समथिंग आमचा गेला त्याच्यामध्ये. मग मी गाडीमध्ये फ्रेश झाले, गाडीतल्या गाडीमध्ये थोडंसं मेकअप केला, टचअप केला. आणि सगळ्यांचं एकच म्हणणं होतं की आम्ही बघा किती थकलेलं वाटतोय आणि Prachi किती चांगली दिसते, कारण ऑब्व्हियसली थोडासा मेकअप केला म्हणून मी थोडीशी चांगली दिसत होती.
दादा,
माझा एक पण नाही फोटो.
हे बघ. राजेश काका थांबा, काकी थांबा. या आता इकडे बघ, हाय करा.
ओझरचा आहे श्री विघ्नहर गणपती बाप्पा. आणि तिथे गेल्यावर असं समजलं की तिथे खूप गर्दी होती, कारण शिर्डीवरून काही लेडीजचा ग्रुप आलेला होता, म्हणजे कोणीतरी त्यांना घेऊन आलेलं होतं.
हाय ग.
आता मला आठवत नाही कोण होतं ते, पण 900 ते 1000 लेडीज तिकडे होत्या आणि खूप जास्त गर्दी होती. दर्शन तसं म्हणायला गेलं तर व्यवस्थित नाही झालं, कारण खूप गर्दी होती. जो तो पटापट पटापट करत होता सगळं, म्हणजे एकदा दर्शन घ्या
बाकीचे लोक काय येडी आहेत का?
पहिला त्यांना देणार आणि तिकडून यांना हे देतो.
आणि निघा असं होतं.
मग बाकीचे लोक येडी आणि त्यांची लोक शहाणी.
दर्शन पण त्यांनाच पहिले भेटणार ना.
त्यांनाच आम्हाला लिटरली नमस्कार करा आणि चला, नारळ पण तुम्ही ठेवू नका.
आणि त्याच्यामुळे थोडासा मूड ऑफ झालेला, कारण आम्हीसुद्धा एवढ्या लांबून आलो होतो आणि आम्हाला व्यवस्थित दर्शन घेता नाही आलं. आणि आम्ही ठरवलेलं की तिथेच गणपती बाप्पाचा प्रसाद खाऊया, म्हणजे काहीतरी 40 रुपयाची थाली होती, ती आम्ही खाणार होतो. पण आम्हाला तो प्रसाद खाता आलेला नाही, कारण तो जो लेडीजचा ग्रुप आलेला होता तर पहिले त्या लोकांना जेवण दिलं जाणार होतं असं आम्हाला सांगण्यात आलं.
कधीपासून जेवणाची वाट बघतोय.
मग आम्हाला कधी मिळेल ह्याची काही खात्री नव्हती, म्हणून आम्ही निघालो आणि मग धाब्यावरती थांबलो जेवणासाठी. जेवणामध्ये सोयाबीनची रसाभाजी होती आणि सोबत चपाती होती.
म्हणजे तू पण आहेस ना त्यात?
आणि नक्कीच आमची टेस्टबड वेगळी आहे आणि तिकडच्या लोकांची टेस्टबड वेगळी आहे, त्यामुळे एवढीशी चव आम्हाला आवडली नाही जेवणाची, पण पोटभरती व्यवस्थित झाली. आणि नंतर मग आम्ही पोहोचलो साधारण 2 वाजता शिर्डीमध्ये. आज आम्ही इथे राहणार आहोत. साईबाबांचं दर्शन आम्ही उद्या सकाळी घेणार आहोत आणि ह्याच्या पुढचा ब्लॉगसुद्धा लवकरात लवकर येईल. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.